शिवसेनेसोबत बाळा नांदगावकर यांचं विशेष नातं आहे. काल तब्बल 24 वर्षांनी बाळा नांदगावकर हे सेना भवनात गेले. निमित्त होतं विरोधी पक्षांच्या पत्रकार परिषदेचं. बाळा नांदगावकर सेना भवनामध्ये जाताच त्यांनी पायऱ्यांना नमस्कारही केला. यावेळी बाळासाहेबांच्या आठवणींनी बाळा नांदगावकर चांगलेच भावूक झाले.
बाळासाहेब कायम आमच्या अंतःकरणात आहेत, ते कायम राहणार आहेत.
भावनिक झाला ते सगळं.
हा, बाळासाहेब हा विषय माझ्यासाठी फार संवेदनशील आणि भावनिक आहे आणि त्याच्यामुळे कारण त्यांनी प्रेमही खूप दिलं, रागावले सुद्धा, चिडले सुद्धा, पण बाळासाहेब प्रत्येक शिवसैनिकावरती प्रचंड प्रेम करायचे.
दोन भाऊ एकत्र आले त्या दिवशी मी आता पण बघितलं या दीपोत्सवाला सुद्धा तुम्ही तुमच्या भावना तेव्हा पण दाटून आल्या होत्या की दोन भाऊ तुम्ही गुच्छ देताय.
हो हो, नाही, त्यावेळेला तर दोन भावांनी मिळून मला एक गुच्छ दिला. मी उद्धव साहेबांना दिला होता, उद्धव साहेबांनी राजसाहेबांना दिला.
प्रत्येक वेळी Bala Nandgaonkar म्हणायचे की दोन भाऊ एकत्र आले पाहिजे, दोन.
हा, ती माझी भावना होती आणि आज ती भावना प्रत्यक्षात येते, त्याचा मला आनंद आहे.
दिवाळीनिमित्त सध्या सगळीकडे जोरदार फटाक्यांची आतिषबाजी होतीये, परंतु यामुळे हवेची गुणवत्ता ढासळतीये. वाढलेली आर्द्रता, त्यासोबतच बांधकाम तसेच हवेचा मंदावलेला वेग यामुळे मुंबईमध्ये धूसर असं चित्र निर्माण झालंय. मुंबईतील काही भागामध्ये हवेचा दर्जा हा अतिवाईट श्रेणीमध्ये नोंदवला गेलाय. AQI म्हणजेच Air Quality Index हा 200हून वर गेलाय. मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यावर आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
दिवाळी सुरू झालेली आहे, पण मुंबई समोर एक नवीन समस्या जी आहे ती निर्माण झालेली आहे, ती म्हणजे प्रदूषणाची. आपण हवेची गुणवत्ता पाहू शकतो. सकाळपासूनच मुंबईत जे ते धूसर असं वातावरण तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर पावसाळा झाल्यानंतर हवेचा वेग मंदावतो आणि त्यामुळे हवेतील धुळीचे कण जे आहेत ते तसेच राहतात. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की दिवाळीत मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी होऊ लागलेली आहे आणि त्यामुळे हवा जी आहे ती आणखीनच दूषित होऊ लागलेली आहे. AQI म्हणजे Air Quality Index जो आहे त्यांनी आता 200 अधिकचा आकडा जो आहे तो गाठलेला आहे. सध्याचा AQI ज्या वेळेस आम्ही चेक केला तो 196 म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्सचा उच्चांक हा 196 होता, म्हणजे तो अनहेल्दी म्हणून त्याला जे ते पाहिलं जातं. त्यामुळे ज्यांना कोणाला हृदयाचे विकार असतील त्यांनी मास्क घालूनच शक्यतो बाहेर पडावा असं सुद्धा सांगण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपेश महाजनसह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.
देशाची राजधानी दिल्लीमध्ये कर्तव्य पथावर पहिल्यांदाच लाखो दिव्यांनी तो उजळून निघालाय. मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी इंडिया गेटवर पोहोचून दिल्लीकरांसोबत दिवाळी साजरी केली आहे. एकीकडे इंडिया गेटवर रामकथा दाखवण्यात आली आहे, तर दुसरीकडे दिव्यांची आरासही पाहायला मिळाली.
धर्म की ज्योति थी मिली तो मानो ब्रह्मांड ने दो युगों का टकराव देखा, अहंकार बनाम आदर्श, माया बनाम मर्यादा अर्पण है। और फिर।
जब आकाश साफ हुआ और वायु शांत, प्रभु श्री राम, माता सीता, श्री लक्ष्मण और हम सब प्रभु घर लौट आए हैं। वो प्रकाश भी जब हम लक्ष्मी पूजा करते हैं और मां का स्मरण करते हैं, तभी होनी चाहिए। यही तो दीपावली का सार है। केवल धन नहीं, धर्म। आज आकाश उस जय घोष से, जय श्री राम, जय श्री राम।
उज्जैनमधील महाकालेश्वरच्या दरबारातही दिवाळी उत्सव सुरू झालाय. आजच्या भस्म आरती दरम्यान भगवान महाकाल यांना दूध, दही, मध, साखरनं स्नान घालण्यात आलंय. त्यानंतर सुकामेवा आणि भांग दाखवण्यात आली आहे. दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक महाकालेश्वर मंदिरामध्ये येतात. आज देवाला अन्नकूट देखील अर्पण करण्यात आलंय. असं मानलं जातं की अन्नकूट प्रथम महाकालच्या दरबारामध्ये साजरा केला जातो आणि त्यानंतर देशभरातील मंदिरांमध्ये त्याची सुरुवात होते. पुण्यातल्या शनिवारवाड्यामध्ये नमाज पठण करण्यात आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राजकारण तापलंय. व्हायरल व्हिडिओनंतर पतित पावन संघटनेनं आक्रमक पवित्रा घेत शनिवारवाड्यामध्ये जाऊन निषेध आंदोलन केलंय. तसंच शनिवारवाड्यातील जागा गोमूत्र शिंपडून आता शुद्ध करण्यात आली आहे. भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. सर्व आंदोलकांनी शनिवारवाड्यामध्ये जाऊन घोषणाबाजी केली. यावेळी आक्रमक झालेल्या काही आंदोलकांनी शनिवारवाड्याबाहेर असलेल्या मजारीवर जाऊन भगवा झेंडा लावलाय. आंदोलनावेळी मोठ्या संख्येनं पोलीसही उपस्थित होते. दरम्यान आठवड्याभरात मजार हटवा असा इशारा मेधा कुलकर्णींनी यावेळी दिलाय. केंद्राकडून महाराष्ट्रासाठी 1566 कोटींचा निधी मंजूर झालाय. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत केंद्राच्या हिश्श्याचा दुसरा हप्ता मंजूर झालाय. अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे बाधित झालेल्या नागरिकांना मदत देण्यासाठी निधी मंजूर झालाय. तिकडे चीनमधल्या हुबेई प्रांतामध्ये झालेल्या भूस्खलनामुळे सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भूस्खलनामध्ये एका इमारतीचं नुकसान झालंय, इतर अनेक इमारतींचंही नुकसान झालंय. सुदैवानं या अपघातामध्ये कुणीही जखमी नाहीये. ब्राझीलमधल्या रिबेराओ पेट्रो येथे वादळानं कहर केलाय. वादळामुळे घरांवरची छतं उडून गेलेली आहेत. ज्या इमारतीचं छप्पर उडालं त्या इमारतीमध्ये एक समारंभ सुरू होता. गर्दीत गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे वाहनं रस्त्यावर गर्दी झालेली होती. वादळामुळे झालेल्या नुकसानीचा प्रशासन आढावा घेत आहे. फ्रान्सची राजधानी पॅरिसमधल्या ऐतिहासिक लुव्र संग्रहालयातल्या 9 ऐतिहासिक दागिन्यांची चोरी झाली आहे. चोर बास्केट लिफ्ट वापरून संग्रहालयामध्ये घुसले आणि त्यांनी अवघ्या 7 मिनिटांमध्ये ही अमूल्य दागिने चोरलेत. त्यानंतर मोटारसायकलवरून ते पळून गेलेत. चोरीला गेलेल्या दागिन्यांपैकी नेपोलियन आणि महाराणी संग्रहालयातील एक दागिना नंतर संग्रहालयाबाहेर सापडलाय, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे.
मेक्सिकोमध्ये झोम्बी वॉक साजरा करण्यात आलाय. यामध्ये अनेक जण झोम्बींच्या वेशभूषेमध्ये सहभागी झाले होते. काहींनी मुखवटाही घातले होते. काहींच्या चेहऱ्यावर भयानक असे टॅटू होते. झोम्बी वॉकसाठी मेक्सिको सिटीमध्ये प्रचंड उत्साह होता. अनेक लोक कॅमेरामध्ये हा क्षण कैद करताना दिसले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात निदर्शनं पुन्हा एकदा तीव्र झाली आहेत. यावेळी लोकांनी नो किंग या घोषणेखाली निदर्शनं केली आहेत आणि ट्रम्प सरकारच्या धोरणांविरुद्ध संताप व्यक्त केला. हजारो लोक व्हाईट हाऊस बाहेर पोस्टर आणि राष्ट्रीय ध्वज घेऊन जमले होते. बॉलिवूडची अभिनेत्री परिणीती चोप्रा आणि राज्यसभा खासदार राघव चड्ढा आईबाबा झालेत. सोशल मीडियावर ही पोस्ट शेअर करत त्यांनी माहिती दिली आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर आमच्या घरी गोंडस मुलाचं आगमन झाल्याची बातमी या दोघांनी दिली आहे. ऑगस्टमध्ये परिणीती आणि राघव यांनी सोशल मीडिया पोस्ट करत चाहत्यांना ते लवकरच आईबाबा होणार असल्याचं सांगितलं होतं. अभिनेत्रीनं चिमुकल्या पायांचे ठसे असलेला फोटो शेअर केला होता. आता दिवाळीच्या मुहूर्तावर अभिनेत्रीच्या घरी गोंडस बाळाचं आगमन झालंय. ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील पहिल्या सामन्यामध्ये टीम इंडियाला यजमानांकडून पराभव स्वीकारावा लागलाय. पर्थमध्ये खेळवण्यात आलेल्या पहिल्या वनडेमध्ये ऑस्ट्रेलियानं भारताचा 7 विकेट्सनी पराभव केलाय. पावसाचा व्यत्यय आलेल्या या सामन्यामध्ये भारतानं 26 षटकामध्ये 9 बाद 136 धावांची मजल मारलेली होती. मात्र डकवर्थ लुईस नियमानुसार कांगारूंना 131 धावांचं आव्हान देण्यात आलं. ऑस्ट्रेलियन फलंदाजांनी 22व्या षटकातच हे आव्हान पार केलं. कर्णधार मिचेल मार्शनं नाबाद 46 धावा केल्यात, तर या विजयामध्ये मोलाचा वाटाही उचललाय. त्याआधी लोकेश राहुल आणि अक्षर पटेल वगळता इतर भारतीय फलंदाजांनी मोठी निराशा केली. अनुभवी रोहित शर्मा 8 धावांवर तर विराट कोहली 0वर माघारी परतला. त्यामुळे मोठी धावसंख्या उभारण्यात भारतीय संघ अपयशी ठरलाय.